नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत आल्यावर आपल्या प्रत्येक सेवेकरांना पडलेले काही प्रश्न. बघा, आता आपण प्रत्येकजण स्वामी सेवा करतो, तर स्वामी सेवा करताना अनेक जणांना अनेक प्रश्न पडलेले असतात. तर त्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला थोडक्यात देणार आहेत. तर ते प्रश्न काय आहेत हे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताई आणि दादा व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो. बघा, प्रत्येक माणसाला पडलेला प्रश्न की तो म्हणजे स्वामी सेवा प्रत्येकाने करावी का, आणि जर प्रत्येकाला जमत नसेल तर घरातील एका तरी व्यक्तींनी स्वामी सेवा करावी का, आणि करावी तर त्याचे फळ आपल्याला काय मिळते, चला आता आपण जाणून घेऊया. बघा, तर स्वामी सेवा घरातील एका तरी व्यक्तीने नक्की करावी, कारण आपल्याला प्रत्येक संकटातून स्वामींची सेवा ही बाहेर काढत असते. स्वामी सेवा ही तारणारी आहे, म्हणजे प्रत्येक संकटातून आपल्याला तारून घेणारी आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने स्वामी सेवा करावीच किंवा घरातील एका तरी व्यक्तीने स्वामींची सेवा करावी. आपण जर स्वामी सेवा केली तर आपल्या संपूर्ण घराची, आपल्या कुटुंबाची जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेतात. आपल्या केसाला सुद्धा धक्का लागू देत नाहीत आणि एक सुरक्षा कवच जसं की आपण म्हणतो ते आपल्या भोवती तयार होतं. त्यामुळे आपण निर्भीडपणे आपण कोठेही कधीही कसेही आपण वावरू शकतो. बघा, आता काही वेळेला आपले मिस्टर, आपली मुले कामावरून घरी येताना खूप वेळ लावतो, संध्याकाळ होते आणि मग आपला जीव भांड्यात पडल्यासारखा होतो की आपली मुले काही कामाने बाहेर गेलेत, आपले मिस्टर गेलेत, ते व्यवस्थित घरी येतील का, गाडी व्यवस्थित मुले हाणतील का. घरी येईपर्यंत आपला जीव जीवात नसतो, आपल्याला खूप टेन्शन येतं, आपण सतत घड्याळाकडे बघत असतो, आपण बाहेर रस्त्याकडे वाट बघत असतो आणि महाराजांना एक प्रार्थना करत असतो की हे स्वामीराया, माझी मुले, माझे मिस्टर किंवा घरातील जी कोणती व्यक्ती बाहेर गेली आहे ती व्यवस्थित आणि सुखरूप घरी येऊ दे. हा प्रत्येक महिलांना पडलेला प्रश्न. त्यामुळे बघा, तुम्ही जर स्वामी सेवेत असाल ना तर तुम्हाला ही काळजी भासणार नाही. त्यामुळे तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही स्वामी सेवा करा. आता प्रश्न दुसरा, स्वामी सेवेत आल्यावर मांसाहार करावा का? उत्तर आहे नाही. पण असे जी काही लोक आहेत की त्यांना जर सांगितलं की तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे म्हटल्यानंतर तुम्ही मांसाहार करू नका, तर ती स्वामी सेवा करायची सोडून देतील पण मांसाहार सोडणार नाहीत. त्यामुळे बघा, जर तुम्ही मांसाहार करत असाल तरीही मी तुम्हाला सांगते तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा. कारण ज्यावेळेस आपण स्वामींच्या सानिध्यात येतो, आपण सेवेत येतो, त्यावेळेस आपले जे काही मांसाहार खाण्याची आपली जी सवय आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि आपला मांसाहार म्हणजे कायमचा आपल्यापासून दूर होणार आहे, म्हणजे आपली ती सवय सुटणार आहे हळूहळू. बघा, प्रत्येक व्यक्तीला हा अनुभव आला असणार शंभर टक्के. बघा, प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस स्वामी सेवेत असते ना ती मांसाहार करत असते. त्यानंतर ना बघा, जसं आपण स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आपल्या घरात आणतो, त्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तींवर आपल्यावर त्याचा परिणाम आपल्याला हळूहळू दिसू लागतो आणि आपण जे मांसाहार करायचं जे आपलं प्रमाण आहे ते कमी होत जातं आणि कालांतराने ते पूर्ण बंद होऊन जातं. हा अनुभव तुम्हाला नक्की आला असेल आला असेल तर मला नक्की सांगा. प्रश्न तिसरा, स्वामी सेवेत आल्यावर आपले संरक्षण होते का? तर उत्तर आहे हो. स्वामी सेवेत आल्यानंतरनं आपली संपूर्ण जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेत असतात. आपण फक्त त्यांचे नाम जपायचे, स्वामी आपल्याला बरोबर जपतात. प्रश्न चौथा, स्वामी सेवेत आल्यावर महाराज आपली परीक्षा घेतात का? तर हो, स्वामी सेवेत आल्यावर स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपल्याला एखादं संकट आलं तर आपण त्यात किती डगमगतोय, स्वामींचं किती स्मरण करतोय, आपला किती विश्वास त्यांच्यावर आहे हे ते बघत असतात. त्यामुळे प्रत्येक संकटाला सामोरं जा, घाबरू नका. ज्या गोष्टीत तुमची चुकी नाही त्या गोष्टीत तर तुम्ही अजिबात डगमगू नका. तुम्ही तुमचा स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा आणि तुम्ही तुमचं कर्म करत राहा आणि जे कोणतं कर्म करत राहता त्यात स्वामींचं नामस्मरण मात्र करत जा. तुम्ही जेवढं स्वामींचं नामस्मरण करताल, जेवढं जपताल तेवढं स्वामी तुम्हाला जपणार आहेत. प्रश्न पाचवा, स्वामी सेवेत आल्यावर अनुभव येतात का? तर हो, स्वामी सेवेत आल्यावर प्रत्येकालाच अनुभव येतात आणि ते पण पावला पावली आपल्याला अनुभव येत असतात. बघा, प्रत्येक गोष्टीला आपण स्वामी महाराजांकडे हात जोडत असतो, विनंती करत असतो की स्वामी महाराज माझं हे काम करा, माझं ते काम करा, हे असं होऊ द्या, ते तसं होऊ द्या. पण आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे ते फक्त महाराजांनाच माहीत आहे. एखादी गोष्ट जर तुमच्या मनासारखी जर घडली नसेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण आपल्याला काय होणार आहे उद्या याची कल्पनासुद्धा नसते, ते फक्त महाराजांनाच माहीत असतं. त्यामुळे एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध झाली तर ती स्वामींची इच्छा आणि मनासारखी झाली तरी स्वामींची इच्छा, असं त्यांच्या इच्छात आपली इच्छा मानून तो विषय तिथेच सोडून द्या. वेळ आली ना की सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. त्यामुळे तुम्ही एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली असेल तर नाराज होऊ नका आणि महाराजांवरचा विश्वास तो कधीच तोडू नका. वा स्वामी सेवेचे आपल्याला फळ मिळते का आणि कधी? तर बघा, उत्तर आहे हो, स्वामी सेवा आपण केल्याने आपल्याला त्याचे फळ मिळते. आणि ते कधी? तर आपल्याला ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्यावेळेस आपल्याला स्वामी महाराज त्याचं फळ नक्की देत असतात. म्हणजे बघा, स्वामी सेवा केल्याने आपल्याला फळ मिळत असतं, पण आपल्याला हे कधी जाणवतं? ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्यावेळेस आपल्या संकटात आपल्याबरोबर कोण आहे हे आपल्याला माहीत नसतं, पण ही सगळी किमया स्वामी महाराजांची असते. बघा, आता मग स्वामी सेवेत आल्यावर संकटे येत नाहीत का? तर हो, संकटे येत राहतात, पण त्याची जी तीव्रता आहे ती कमी होते आणि हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. त्यामुळे स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्याला फळ त्याचं नक्की मिळतं.
प्रश्न सातवा, स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असावी का? तर उत्तर आहे हो, स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आपल्या घरात असावा. कारण आपण जर त्यांना घरात आप त्यांचं स्थान आपण त्यांचं आपल्या घरात महाराजांना स्थान दिलं तर आपली संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी महाराज घेत असतात. बाहेरील वाईट शक्ती, बाहेरील वाईट बांधा आपल्या घरात प्रवेश करत नाही. आपल्या घरात निगेटिव्हिटी जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असावा. संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी महाराज स्वतः घेत असतात. प्रश्न आठवा, स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात का आणि कधी करतात? तर बघा, उत्तर आहे हो, स्वामी आपली सर्व इच्छा पूर्ण करतात आणि ती वेळ आली ना ती बरोबर पूर्ण करून घेतात आपल्याकडून. बघा, आता प्रत्येकाचं काहीतरी स्वप्न असतं, काहीतरी इच्छा असतात की स्वामी हे असं होऊ द्या, ते तसं होऊ द्या, मी हे करील, मी ते करील, मी ही सेवा करते. पण बघा, प्रत्येक गोष्टीला वेळ काळ यावा लागतो आणि ती वेळ आल्यानंतर महाराज आपल्याला भरभरून देतात, इतके देतात की ते आपल्याला घेतासुद्धा येत नाही. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेवा आणि स्वामी स्वामींची सेवा करत राहा. आपल्या प्रत्येक सेवेचा हिशोब स्वामी महाराजांकडे असतो. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी इतक्या दिवस आहे, मी तितक्या दिवस आहे, मी इतकी वर्ष सेवा करते, मी ही केलं, मी ते केलं, तसं समजू नका. तुम्ही केलेली सेवा कधीच मोजू नका. स्वामी द्यायला लागले की इतके भरभरून देताल की ते तुम्हाला घेतासुद्धा येणार नाही. आणि तुम्ही केलेल्या सेवेचं मोजमाप कधीच करू नका. म्हणजे तोलून मोजून अजिबात तुम्ही जी कोणती सेवा करताय ना ती करू नका. ती सेवा अखंड तुम्हाला वेळ मिळेल तशी तुम्ही करा. आणि आज नाही वेळ मिळाला ठीक आहे, काहीच हरकत नाही. बघा, स्वामी सांगत नाहीत की तुम्ही तुमचं काम सोडा, तुमचं तुमच्या मुलांकडे लक्ष देऊ नका, तुम्ही त्यां त्यांचा स्वयंपाक करू नका, तुम्ही फक्त माझी सेवा करत राहा, असा कोणताच देव कोणालाच म्हणत नाही. तुमचं कर्म जे आहे ते आधी करा आणि राहिलेला वेळ तो मात्र थोडाफार आपल्या देवांसाठी द्यायचा असतो. प्रत्येक गोष्टीत बघा, तुम्ही जे कोणतं काम करताय ना ते काम करत तुम्ही नामस्मरण केलं तरी ते त्यांच्यापर्यंत पोचतं. प्रश्न नववा, स्वामी सेवेत आल्यावर आपल्यात बदल होतो का? तर हो, स्वामी सेवेत आल्यानंतरनं आपल्यात तर बदल होतोच, पण घरातील प्रत्येक व्यक्ती थोडा थोडा त्याचा परिणाम दिसायला सुरुवात होते. बघा, आपण जर नित्यसेवा करत असो तर आपली लहान मुलं जी असतात, लहान असो मोठी असो, ती मुलंसुद्धा आपल्याकडे बघत असतात. जरी ते आपल्याला काही बोलली नसतील तर त्यांच्या मनावर तसाच परिणाम होत असतो. आणि बघा, त्यानंतर ते सुद्धा हळूहळू स्वामी सेवेत यायला सुरुवात होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि ज्यावेळेस त्यांच्यावर सुद्धा वेळ येते त्यावेळेस ते सुद्धा स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला मात्र नक्की शिकतात. त्यामुळे स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्यात खूप सारे बदल होतात. त्यामुळे तुम्ही नित्यसेवा करत राहा आणि महाराजांवर विश्वास ठेवा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.